Malkapur Halchal News चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
उपस्थित झाला त्याबद्दल महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून सर्वांचे आभार मानतो. डॉक्टर साहेबांनी सांगितलं की नाथाभाऊ पहिल्यांदा आपल्याला जाहीर आशीर्वाद देण्यासाठी आलेले आहेत. मी आपल्या सगळ्यांना सांगू इच्छितो, मनापासून नाथाभाऊंचा आशीर्वाद 19 मध्येही होता, त्यामुळे आपण विधानसभेत पोहोचू शकलो. बंधूंनो, 2019 मध्ये आपल्या सगळ्यांच्या प्रामाणिक आशीर्वादाने आणि प्रामाणिक प्रयत्नाने एक सामान्य कुटुंबातील कार्यकर्ता तुम्ही विधानसभेत पाठवला. मी आपल्या सगळ्यांचं आभार मी आधीच मानलेला आहे. मी त्यावेळेस आपल्या सगळ्यांना सांगितलं होतं की मी तुम्हाला पश्चातापाची वेळ येऊ देणार नाही. तेव्हापासनं तर आजपर्यंत निश्चितच एक बहुजन समाजाला केंद्रबिंदू मानून विकासाची सुरुवात केलेली आहे. सर्वसामान्य शेतकरी हा केंद्रबिंदू मानून आपण आपल्या 5 वर्षात विकासाचा प्रयत्न केलेला आहे. भाऊ, मी आपला कार्यकर्ता आहे. अनेक वर्षापासून आपण जे मार्गदर्शन केलेलं आहे त्या पद्धतीनंच राजकीय वाटचाल केलेली आहे. मी नगराध्यक्ष असताना
राज्यामध्ये काय कारभार झाला तो तुम्ही पाहिलं. या महायुतीच्या कालखंडामध्ये काय केलं काय झालं हे तुम्ही अनुभवलंय. खरं म्हणजे महायुतीचं सरकार या महाराष्ट्रामध्ये आले सर्वात भ्रष्ट सरकार आहे. मुळामध्ये सरकार जे आलं ते अनैतिक मार्गाने आलेलं सरकार आहे. या ठिकाणी सरकार आलं तेव्हा तुम्ही पाहिलं की ज्यांचं कधी एकत्र जमलं नव्हतं ते सरकारमध्ये आलं.
ज्या माननीय अजितदादा पवारांवर 70,000 कोटी घोटाळ्याचा आरोप केला ते या राज्यामध्ये उपमुख्यमंत्री झाले. ज्यांना ज्यांना ईडीच्या नोटीस आल्या छगन भुजबळांपासून ते या राज्यामध्ये मंत्री झाले. ज्या आधी मला भ्रष्टाचाराच्या विरोधामध्ये जे आंदोलन करत होते, जे अजितदादांच्या विरोधामध्ये आंदोलन करत होते, गाड्याभर पुरावे घेऊन त्या भ्रष्टाचारी आहे, नालायक आहे, बदमाश आहे, तो आता त्याच्या गळ्यात गळ घालून मिरवत आहे. अडीच.